जेव्हा आपण I T professional हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर काय येतं? एक सुशिक्षित व्यक्ती, लाखोंची सॅलरीचं पॅकेज आणि एक आरामात सुरू असलेलं आयुष्य. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की असाच एक लाखोंचं पॅकेज घेणारा उच्चशिक्षित I T engineer कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेनच्या संघटनेशी जोडलेला असू शकतो? हे ऐकून धक्का बसला ना? पण ही आपल्याच पुण्यात घडलेली एक खळबळजनक घटना आहे, ज्यामुळे संपूर्ण पुणे हादरलं आहे. एटीएसच्या कारवाईमुळे पुणे आणि पुण्यातील कोंढवा परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजेच एटीएसने पुण्यात एक मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाईच्या केंद्रस्थानी आहे एक सॉफ्टवेअर इंजिनियर. हा सगळा प्रकार आहे तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. एटीएसने पुण्यातील कोंढवा परिसरातून Zubair Hangargekar नावाच्या एका व्यक्तीला अटक केली आहे. आता पहिला प्रश्न, हा Zubair Hangargekar कोण आहे? तर जुबेर हा एक उच्च शिक्षित तरुण आहे. तो एका नामांकित I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो. त्याला लाखोंचं पॅकेज आहे. पाहिला गेलं तर त्याचं आयुष्य अगदी सेट असल्यासारखं दिसतंय. पण एटीएसच्या तपासात जे समोर आलं ते सर्वांनाच हादरवून सोडणारं आहे. एटीएसचा संशय आहे की जुबेरचा संबंध थेट अल कायदा या बंदी घातलेल्या दहशतवादी संघटनेशी आहे. पण हा संशय का आला आणि जुबेरच्या लॅपटॉपमध्ये नेमकं काय सापडलं हे पहिल्यांदा जाणून घेऊयात. जेव्हा एटीएसने जुबेरचा लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त करून तपासली तेव्हा तपास यंत्रणांनाही धक्का बसला. त्याच्या लॅपटॉपमध्ये अल कायदा या संघटनेशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेले आढळले. पण हे फक्त काही लेख किंवा फोटो नव्हते. त्याच्याकडे अल कायदा इन्स्पायर नावाच्या एका मासिकातील अशी कात्रणं आणि माहिती सापडली आहे ज्यात A K forty seven rifle कशी चालवायची, गोळीबार कसा करायचा याचं प्रशिक्षण देणारी माहिती होती. इतकंच नाही तर बॉम्ब तयार करण्याच्या पद्धती काय आहेत याची सविस्तर माहिती आणि फोटो देखील जुबेरकडे सापडले आहेत. पण या प्रकरणाचा सगळ्यात गंभीर आणि धक्कादायक तपशील समोर आला. एटीएसला जो संशय होता तो अखेर खरा ठरला. या तपासात जुबेरचं लादेन कनेक्शन उघड झालं आहे. एटीएसच्या अधिकाऱ्यांना जुबेरच्या लॅपटॉपमध्ये कुख्यात दहशतवादी ओसामा बिन लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलंय. पण एका साध्या आयुष्य जगणाऱ्या दोन मुलांचा बाप असलेल्या I T इंजिनियरला लादेनच्या भडकाऊ भाषणांच्या भाषांतराची गरज का पडली असावी? इथेच एटीएसचा तपास एका महत्त्वाच्या प्रश्नावर आला. जुबेरने किती जणांचं ब्रेनवॉश केलं? तपास यंत्रणांचा दाट संशय आहे की जुबेर हा फक्त एक साहित्यवाचक नव्हता, तर तो या भडकाऊ भाषणांचा आणि साहित्याचा वापर करून इतर तरुण मुलांची माथी भडकवण्याचा प्रयत्न करत होता. तो तरुणांना दहशतवादाकडे वळवण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम करत होता. आता एटीएस या दिशेने सखोल तपास करत आहेत की जुबेरच्या संपर्कात असे किती कट्टरतावादी तरुण होते, त्याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून आणखी किती जणांना अल कायद्याच्या सदस्य होण्यासाठी तयार केलं. यामागे एखादं मोठं नेटवर्क आहे का? महाराष्ट्रातील मुंबई, पुणे किंवा देशातील इतर शहरांमध्ये मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा कट रचण्याचा त्यांचा काही प्लॅन होता का, याचाही शोध घेतला जात आहे. सध्या जुबेरला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्याच्यावर यू ए पी ए अंतर्गत म्हणजेच बेकायदेशीर हालचाली प्रतिबंधक कायद्याखाली गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एटीएस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून हंगरगेकरचा अल कायद्याच्या सदस्यांशी काही संबंध होता का, त्याच्याकडे हे साहित्य का आणि कोणत्या उद्देशाने होते याचा तपास सुरू आहे. पोलिसांकडून त्याच्या काही मित्रांचीही चौकशी केली जाणार असून त्याच्याकडील मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांची तपासणी केली जाणार आहे. तसेच तो इतर कोणत्याही दहशतवादी संघटनेशी संपर्कात होता का हेही तपासले जाणार आहे. पण सध्या सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे आणखी किती जुबेर पुण्यात तसेच महाराष्ट्रात तयार होत आहेत? हे संपूर्ण प्रकरण म्हणजे एक मोठा वेकअप कॉल आहे का? या प्रकरणावरून दहशतवादाचा धोका हा फक्त अशिक्षित बेरोजगार लोकांपुरती मर्यादित राहिलेला दिसत नाही, तर तो आपल्या उच्च शिक्षित, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या करणाऱ्या आणि मुख्य प्रवाहात दिसणाऱ्या लोकांमध्येही झिरपताना दिसतोय. जुबेर हे याचं एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. या प्रकरणाचा तपास जसा जसा पुढे जाईल तसे आणखी अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या घटनेच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही आत्ताच थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर तो ओळखीच्या लोकांना आवर्जून पाठवा.